भारत मातेचे सुपुत्र चेतन पांडुरंग चौधरी यांना वीरमरण आलं. ड्युटीवर असताना परत येत असताना त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये दुर्दैवाने आमचे चेतन भाऊ होते. त्या चेतन भाऊंना 5 दिवस नेपाळच्या हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं. प्रयत्न केले गेले, शर्थीचे प्रयत्न केले की त्यांना जीव वाचवण्यासाठी, पण दुर्दैवाने काळाने त्यांच्यावर झडप घातली आणि चेतन चौधरी हे शहीद झाले. आमच्या या भारत मातेच्या सुपुत्राला वंदन करत असताना त्यांच्या कुटुंबावरती जो मोठा आघात झाला आहे, त्यांना सावरण्याची शक्ती प्रभू त्यांच्या कुटुंबाला आहे. मुलं लहान लहान आहेत, त्यांची पत्नी आणि त्यांच्या मुलांसाठी विशेष करून आम्ही प्रार्थना करतो की त्यांचं आयुष्य चांगलं जावं. त्यांचे वडील आणि आई, एक भाऊ एक बहीण असं कुटुंब आहे. त्यांच्या जाण्याने त्यांच्या घरामध्ये फार मोठे आघात झालेले आहेत. त्यांच्या घरामध्ये फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. यातनं सावरण्याची शक्ती प्रभू त्यांना देवो. चेतन भाऊच्या पवित्र आत्म्याला चिरशांती लाभो अशी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय संजयजी सावकारे, आमदार लता सोनवणे यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि देवाला प्रार्थना करतो की आमच्या चेतन भाऊच्या पवित्र आत्म्याला चिरशांती लाभू दे ही देवाला प्रार्थना करतो. ओम शांती.